शुभ सकाळ विद्यार्थ्यांनो, कसे आहात? आपण इयत्ता बारावी अर्थशास्त्र प्रकरण प्रकरण सात बघत आहोत. याच्यापूर्वी आपण दोन व्हिडिओ बघितले होते. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न, त्याची व्याख्या, वैशिष्ट्य बघितले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह हा बघितला आणि तिसऱ्यामध्ये आपण बघितलं होतं की राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना. आता आपण जाणार आहोत राष्ट्रीय उत्पन्नाच्या राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती. यासुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला त्या सविस्तर विचारल्या जातात. पण राष्ट्रीय उत्पन्नाच्या पद्धतीमधली पहिली पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, उत्पादन पद्धती. चला तर मग बघूया उत्पादन पद्धती. त्यापूर्वी आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धत जी आहे ती आपण सविस्तर बघण्याऐवजी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या किती पद्धती ते बघून घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या तीन पद्धती आहेत: उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती, खर्च पद्धती. किती पद्धती सांगितल्या मी? उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती. मग आपण जाणार आहोत पहिल्या पद्धतीकडे, उत्पादन पद्धती. मग उत्पादन पद्धती कुणाला म्हणतात ते आपण बघून घेऊया. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या उत्पादन पद्धत किंवा हिला दुसरं नाव दिलंय बघा, नवीन नाव दिलंय या याच्यामध्ये मालसाठा पद्धत म्हणून ओळखली जाते. एखादा तुम्हाला उत्पादन पद्धतीऐवजी असं पण लिहिलं जाईल की मालसाठा पद्धत सविस्तर स्पष्ट करा. म्हणजेच राष्ट्रीय उत्पादन पद्धतीला दुसरं नाव काय आहे? मालसाठा पद्धत. या पद्धतीनुसार राष्ट्रीय उत उत्पन्नाचे मापन करण्यासाठी उत्पादनावर लक्ष केंद्रित केलं जातं, की देशात जे उत्पादन होत असतं त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं जातं, म्हणजे त्या जे उत्पादन होतं ते मोजलं जातं आणि त्याच्यावरनं आपल्या देशाचं उत्पन्न समजत असतं. अर्थव्यवस्थेमध्ये शेती आहे, खाणकाम आहे, यांत्रिक उत्पादन आहे, लहान लहान उपक्रम आहे, वाणिज्य, वाणिज्य म्हणजे काय, बँका वगैरे, वाहतूक, दळणवळण आणि इतर सेवा अशा विविध क्षेत्रात हे अर्थव्यवस्थेचं उत्पादन विभागलं गेलेलं आहे आणि या क्षेत्रांद्वारे जे उत्पादन होतं त्याची गणना केली जाते. मग तुम्हाला पाठीमागच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की राष्ट्रीय उत्पाद उत्पन्न म्हणजे काय, एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशामध्ये जे उत्पादित केलेल्या अंतिम वस्तू ज्या तयार होईपर्यंत वस्तूच्या उत्पादनासाठी केलेल्या प्रत्येक टप्प्यात झालेल्या वर्धित मूल्याची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन केलं जातं. मग वर्धित मूल्य काय आहे ते मी तुम्हाला पुढं सविस्तर सांगणार आहे. म्हणजेच राष्ट्रीय उत्पादन म्हणजे प्रत्येक उत्पादनामध्ये, म्हणजेच बघा आता कापूस, कापसापासून सूत झालं, सूत झालं म्हणजे ते वाढलं, मग सूत झालं म्हणजे त्याच्यामध्ये पैसे वाढले, म्हणजेच काय ते झालं वर्धित मूल्य. मग याची जी बेरीज करून करून जे अंतिम वस्तू तयार होते त्याला काय म्हणतात? राष्ट्रीय उत्पादन होय. मग याच्यामध्ये दोन राष्ट्रीय उत्पादनाची दुहेरी मोज मोजदाद टाळण्यासाठी राष्ट्रीय उत्पादन पद्धतीत दोन पर्यायाने आपल्याला मोजता होतं येते. कारण दुहेरी मोजदाद जर झाली तर राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन हे डबल होतं. म्हणून राष्ट्रीय उत्पादन पद्धतीमध्ये जर दुहेरी मोजमाप टाळण्यासाठी त्यांनी दोन पद्धती केल्या आहेत, अंतिम वस्तू पद्धती आणि मूल्यवर्धित पद्धती. मग त्याच्यामध्ये पहिली पद्धत बघूया आपण, अंतिम वस्तू पद्धती. अंतिम वस्तू म्हणजे अशी वस्तू की जी डायरेक्ट उपभोगासाठी वापरली जाते तिला अंतिम वस्तू असं म्हणतात, की ज्या उपभोगासाठी वापरल्या जातात त्याला अंतिम वस्तू म्हणतात. मग आता समजा कापूस आहे, मग कापसाचा कापसापासून आपण अंतिम वस्तू कुठली वापरली? शर्ट किंवा साडी किंवा ड्रेस, याला अंतिम वस्तू असं म्हणतात. मग प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय क्षेत्रातून उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू सेवांचं बाजार मूल्यांची बेरीज केली जाते. मध्यम वस्तू आणि सेवांचं मूल्य याच्यात विचारात घेत नाही, कारण मध्यम वस्तू ही उपभोगासाठी वापरली जात नाही, म्हणजे आपण वापरण्यासाठी ती वापरत नाही. अंतिम वस्तूच्या उत्पादन प्रक्रियेत मध्यम वस्तूंचा वापर करतात, परंतु त्या मध्यम वस्तूंसाठी मध्यम वस्तूंपासून ती डायरेक्ट अंतिम वस्तू होते. जसं कापसापासून सूत, सुतापासून कापड, मग कापड हे मध्यम वस्तू झाले, मग मध्यम वस्तूपासून ती शर्ट तयार होतो. म्हणजेच अंतिम वस्तूच्या मूल्यात मध्यम वस्तूच्या मूल्यांचा समावेश केलेला असतो, म्हणून मध्यम वस्तू तिथं गणली जात नाही. आलं लक्षात? मग पुढं बघूया, उदाहरणार्थ एक उदाहरण घेऊया आपण, ब्रेड. मग ब्रेडच्या किमतीत आपण आता ब्रेड कशापासून तयार होतो? तुम्ही म्हणणार मैदा. मग मैदा कशापासून तयार होतो? गव्हापासून. मग ब्रेडच्या किमतीमध्ये गव्हाचा तसेच गव्हाचं पीठ तयार करण्याच्या किमतीचा समावेश केलेला असतो, म्हणून गहू आणि गव्हाचं पीठ हे मध्यम वस्तू आहे. मग अंतिम वस्तूपासून जर उत्पादन आपल्याला बघायचं असेल, ती पद्धती वापरायची असेल तर आपल्याला गहू किंवा गव्हाचं पीठ याच्यामध्ये गणायचं नाही आहे, कारण ते आधी गणलं गेलेलं आहे.
उत्पादन प्रक्रियेत या वस्तूचं मूल्य दिलेलं असतं, म्हणून ब्रेड या अंतिम वस्तूला मध्यम वस्तूंचे मूल्य मोजलेले असतं. म्हणजे ब्रेडची किंमत मोजताना आपण गव्हाचं पीठ आणि गव्हाची वस्तू ही धरूनच ब्रेडची किंमत लावलेली असते. म्हणजेच अंतिम वस्तूच्या मूल्याबरोबर जेव्हा मध्यम वस्तूचं मूल्य मोजलं जातं तेव्हा दुहेरी गणना होते. म्हणून दुहेरी मापन टाळण्यासाठी फक्त अंतिमच वस्तूची गणना करायची, मधल्या वस्तूंची गणना टाळायची, याला अंतिम मूल्य असं म्हटलं जातं. आलं लक्षात? ही एक पद्धती उत्पादन पद्धतीमध्ये वापरली जाते. दुसरी पद्धत आहे मूल्यवर्धित पद्धती. जशी आपण अंतिम वस्तूंची पद्धती बघितली की जर ब्रेड वापरायचं असेल तर गव्हाचं पीठही आणि गहू पण बघितला, पण मूल्यवर्ध वर्धित पद्धती ही थोडीशी त्याच्यापेक्षा वेगळी आहे. मग रा मग ही पद्धतीमध्ये सुद्धा राष्ट्रीय उत्पन्नाची दुहेरी गणना टाळण्यासाठी सुद्धा ही पद्धती आपण वापरू शकतो. यामध्ये वस्तूच्या उत्पादनातील प्रत्येक टप्प्यात तिच्या मूल्यात झालेली वाढ विचारात घेतली जाते. मी तुम्हाला पुढे उदाहरण देणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल काय टाळलं जातं. इथं दुहेरी गणना टाळण्यासाठी मूल्यवर्धित पद्धतीचा वापर करतात. यामध्ये वस्तूच्या उत्पादनातील प्रत्येक टप्प्यात तिच्या मूल्यात झालेली वाढ विचारात घेतली जाते. मग उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यात अंतिम वस्तूचं मूल्य आणि उत्पादनाचे आधाने त्यांचं मूल्य यातील फरक म्हणजे मूल्यवर्धित होय. थोडक्यात अंतिम वस्तू तयार होईपर्यंत प्रत्येक टप्प्यात झालेली वर्धित मूल्याची बेरीज म्हणजे काय? स्थूल राष्ट्रीय उत्पादन होय. म्हणजेच हे वाढत वाढत जातं, मग कितीने वाढलं त्याच्यामध्ये ते मूल्यवर्धित केलं जाते. वर्धित म्हणजे काय? वाढ केली जाते, त्याला मूल्यवर्धित पद्धत असं म्हणतात. बघा आपण एक उदाहरण घेऊया म्हणजे तुम्हाला लव- लगेच लक्षात येईल. आधी इकडचा भाग बघूया आपण की मूल्यवर्धित स्थूल राष्ट्रीय उत्पादनाची गणना कशी केली जाते. हे खालील उदाहरण बघा. मग उदाहरण कसं आहे बघा, उत्पादनाच्या पा पायऱ्या दिल्या आहेत, उत्पादनाचे बाजार मूल्य दिलेत, आदानाचं मूल्य दिलंय आणि वर्धित मूल्य दिलेलं आहे. मग समजा कापूस, मग कापूस हे बाजार मूल्य दीडशे आहे, पण कापसाच्या आधी कुठलंच मूल्य कुठलीच वस्तू येत नाही, डायरेक्ट कापूसच येतो, बी बिया त्याच्यामध्ये धरल्या गेलेल्या नाही, म्हणून त्याचं वर्धित मूल्य पण दीडशेच रुपये आहे. मग कापसापासून काय केलं आपण? सूत तयार केलं, म्हणजे बाजार मूल्य सुताचं किती झालं? अडीचशे रुपये वाढलं, म्हणजे दोनशे पन्नास रुपये, म्हणजे शंभर रुपये काय झालं ते त्याच्यामध्ये वाढले. मग आदान म्हणजे त्यांनी किती रुपयाला सूत विकलं? दीडशेच रुपयाला, कारण ओरिजिनल सूत किती आहे? दीडशे रुपये. म्हणजे किती वर्धित मूल्य किती वाढलं मग? मग ते डायरेक्ट अडीचशे रुपये किंवा दीडशे रुपये गणत नाही, फक्त कापूस आणि सूत याच्यामधला फरक त्यांनी घेतला की शंभर रुपयाचा फरक आहे, म्हणून इथं शंभरच रुपये गणलेले आहे. मग सुतापासून कापड तयार केलं, चारशे रुपये झाले त्या कापडाला, खर्च किती आला? चारशे रुपये. पण त्याच्यामध्ये काय काय गणलंय हो? कापूस पण गणलाय, सुताची किंमत पण गणली, म्हणून ते कापड किती झालं? चारशे रुपये. म्हणजेच आदानाचं मूल्य किती झालं? नुसतं कापड त्या माणसाला विकायचं असेल तर अडीचशे रुपयाला आपण विकू शकतो. म्हणजेच सुतं आणि कापड याच्यामध्ये किती मूल्य वाढलं? दीडशे रुपये मूल्य मूल्य वाढलं. म्हणजे वर्धित मूल्य किती झालं हो? दीडशे रुपये. आलं लक्षात? आता मग शर्ट, शर्ट झाला तयार होईपर्यंत त्याला बाजार मूल्य किती आलं? पाचशे रुपये. म्हणजेच तो शर्ट आदानाचं मूल्य किती विका याचं चारशे रुपये आणि वर्धित मूल्य किती झालं हो? शंभर रुपये. म्हणजेच कापूस हा नुसता जर विकायचा असेल तर दीडशे रुपये, कापसापासून सूत तयार केलं म्हणून त्याच्यामध्ये वर्धित मूल्य वाढलं दीडशे अडीचशे रुपये. म्हणजेच नुसतं सूत कुणाला पाहिजे असेल तर अडीचशे रुपये आणि त्याच्यापासून कापड तयार केलं चारशे रुपये, म्हणजे वर्धित मूल्य दीडशे रुपये वाढलं आणि शर्ट हा पाचशे रुपये. म्हणजेच जर मूल्यवर्धित पद्धती गणायचं असेल तर प्रत्येक टप्प्यात कापूस, सूत, कापड, शर्ट यापर्यंत किती मूल्य वाढत गेलं हे प्रत्येक टप्प्यामध्ये पहिल्या मूल्याचं किंमत वजा करून ते मूल्य वाढवलं जातं. मग एकूण मूल्य झालं पाचशे रुपये. ही अंतिम वस्तू झाली. पण मूल्यवर्धित पद्धत करायची असेल तर प्रत्येक टप्प्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्याचं गणना करणं गरजेचं आहे. मग आता बघा, मूल्यवर्धित उत्पादन पद्धत पद्धतीत प्रत्येक टप्प्यात त्याचं मूल्य समाविष्ट केलेलं असतं. अंतिम उत्पादनामधून कच्च्या मालाचं मूल्य कमी करून मोजदाद केली जाते. विविध टप्प्यात त्याचा समावेश केला जातो. मूल्यांची बेरीज हे राष्ट्रीय उत्पादनाचं समाविष्ट केली जाते. मग शेजारच्या ट तक्त्यात बघा, शर्ट हा पाचशे रुपयाचा आहे. मग उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यात त्याचं मूल्य समाविष्ट केल्या गेल्यामुळे उत्पादनाचं मूल्य उत्पादनाचे मूल्यवर्धित मूल्य हे शंभर अधिक दीडशे अधिक दीडशे अधिक शंभर म्हणजे पाचशे इतके झाले. अशा प्रकारे सा समाविष्ट केलेलं मूल्य हे अंतिम वस्तूच्या मूल्या इतकेच असते. मग तुम्ही दोन्ही पद्धतीपैकी कुठली पण पद्धती वापरू शकतात. मूल्यवर्धित पद्धत घ्या किंवा अंतिम वस्तूची हे जी उपभोगासाठी अंतिम वापरली जाते ती पद्धती पण वापरली तरी चालते. आलं लक्षात? आपण दोन पद्धती बघितल्या. उत्पादन पद्धत पहिली बघितली, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धत बघितली. मग त्याच्यामध्ये उत्पादन पद्धतीमध्ये दोन प्रकारे आपण उत्पादन मोजू शकतो. कुठली? अंतिम वस्तू पद्धती आणि मूल्यवर्धित पद्धती. मग ही पद्धत्या या दोन्ही पद्धती वापरताना काय दक्षता घ्यावी हो? मग दक्षता घेताना आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की दुहेरी गणना टाळण्यासाठी फक्त अंतिम वस्तू आणि सेवा सेवांचंच मूल्य मोजले जाते. पुढचं, शेतकऱ्यांनी स्वतःच्या उपभोगासाठी वापरलेल्या वस्तूचं मूल्य अंदाजे काढले जाते. म्हणजेच स्वतःच्या उपभोगासाठी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या मूल्यांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करावा. जरी माझ्या स्वतःच्या घरचे गहू आहे, मी वापरण्यासाठी काढले तरीसुद्धा त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करावा, म्हणजेच आपल्या देशाचं उत्पन्न आपल्याला समजतं. मग राष्ट्रीय उत्पन्नाच्या अचूक अंदाजासाठी बाजार किमतीचा समाविष्ट केलेली अप्रत्यक्ष कराची रक्कम वगळावी, की आपल्याला जी बाजार किंमतमध्ये अप्र अप्रत्यक्ष किंमत लावत असतील आपल्याला दुकानदार, तर ती किंमत आपल्याला वगळणे गरजेचं आहे. तसेच काही वस्तूंसाठी शासनाने दिलेल्या अनुदानाची रक्कम पण मोजावी. चौथं, राष्ट्रीय उत्पन्न मोजताना वेगवेगळ्या वस वर्षातील वस्तूच्या किमतीच्या बदलाचं दखल घ्यावी. जर गेल्या वर्षी ती वस्तू शंभर रुपयाला असेल आणि आता ती दड दीडशे रुपयाला असेल, तर ते जी काही किंमत बदलली आहे ते लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. निर्यात मूल्य मिळवणे मिळवले जाते आणि आयात मूल्य हे वगळले जाते. आपण आपण संकल्पनांमध्ये बघितलं होतं, एक्स मायनस एम म्हणजे एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट याच्यामधनं मायनस करून जी रक्कम राहते तीच उत्पादन पद्धतीमध्ये मोजावी. भांडवली वस्तूंना झालेली झीज म्हणजे घसारा मूल्य राष्ट्रीय उत्पन्नात मोजू नये. आपण बघितलं होतं संकल्पनांमध्ये की जो घसारा काढला जातो तो नेहमी काढला जातो, तो मोजायचा नाही. जुन्या वस्तूंची खरेदी विक्री राष्ट्रीय उत्पन्नात मोजली जात नाही, कारण ते चालू वर्षाचं उत्पादन नसतं. बघा, एखादी जुनी वस्तू घेतली आपण, समजा जुनी गाडी घेतली, मग जुनी गाडीचं उत्पादन हे गे ती चार वर्षापूर्वी असेल, समजा आता दोन हजार वीस आहे, दोन हजार सोळाला त्यांनी गाडी घेतली असेल तर ती नवीन असेल तर ती नवीन गाडी ही दोन हजार सोळामध्ये त्याचं उत्पादन मोजलं असेल, मग तीच गाडी आपण त्या माणसाकडून कमी किमतीला घेतली तर त्याचं उत्पादन तिथं मोजायचं नाही, कारण त्याची गणना ती चार वर्षापूर्वी झालेली असते. एवढ्या दक्षता घेतल्या पाहिजे राष्ट्रीय उत्पादनाची मोजणी करताना. पुढचं, अवि अविकसित देशांना मोठ्या प्रमाणात उत्पादन पद्धतीत म्हणजे ही ही पद्धती कुठल्या देशात वापरली जाते? अविकसित देशांमध्ये ही पद्धती फार वापर करतात.
उत्पादन पद्धतीत राष्ट्रीय उत्प उत्पन्नाचे मापन करताना अनेक अडचणी येत असल्यामुळे या पद्धतीत थोडंसं जी काही क्लिअरिटी किंवा विश्वासार्हता असते ती कमी असते, म्हणजेच जी स्वच्छता असते ती कमी असते, कारण याच्यामध्ये बऱ्याच पद्ध बऱ्याच अडचणी येतात. भारतात या पद्धतीमध्ये शेती, खाणकाम, हस्तउद्योग, यांत्रिक उत्पादन या क्षेत्रातील उत्पन्नाची मोजणी केली जाते. पण उत्पादन पद्धतीमध्ये वाहतूक, वाणिज्य आणि दळणवळण क्षेत्राचे मोजमाप केले जात नाही. म्हणून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये बऱ्याच अडचणी येतात उत्पादन पद्धतीमध्ये. म्हणून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत उत्पन्न पद्धतीमध्ये काय. त्यापूर्वी तुम्हाला एक अभ्यास करायचा आहे. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या उत्पादन पद्धती आपल्याला स्पष्ट करायची आहे आणि ती लिहून टाकायची आहे. धन्यवाद.